नमस्कार मंडळी, पालक व विद्यार्थी मार्गदर्शन या चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप सहर्ष स्वागत आहे. मंडळी, आज आपण ज्याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत तो विषय आहे भूक. मानवी प्रवृत्तीनुसार प्रत्येक सजीव प्राण्याला भूक लागत असते आणि भूक लागली की व्यक्ती अन्नाच्या शोधात निघतो. पण भूक लागणे म्हणजे फक्त अन्नच प्राप्त करण्यासाठी नाही, तर प्रत्येक व्यक्तीला नैसर्गिक प्रवृत्तीनुसार वेगवेगळी भूक असते. कोणाला प्रसिद्धीची, कोणाला पैसा कमवण्याची, कोणाला जीवनातील स्वप्न सत्यात उतरवण्याची भूक असते. तर अशा प्रकारे वेगवेगळी भूक असलेली भूक कशा प्रकारे पूर्ण करावी या संदर्भातील माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भूक हा शब्द ऐकला की लगेच आपण अन्नाची आठवण काढतो, पण आयुष्यात प्रत्येकाची भूक वेगळी असते. यशाची, शिकण्याची भूक, स्वतःला सिद्ध करण्याची भूक आणि ज्यांच्यात ही भूक अतिशय तीव्र असते ती व्यक्ती समाजामध्ये जग बदलून टाकण्याची ताकद ठेवत असते. भूक असलेलं मन कोणत्याही परिस्थितीत यश शोधत असतं आणि भूक असलेलं स्वप्न कोणत्याही परिस्थितीत स्वप्न वास्तवात उतरवण्यासाठी प्रयत्न करत असतं. म्हणून प्रत्येक व्यक्तीत असलेली भूक ही तिला रस्ता दाखवण्याचा प्रयत्न करते किंवा रस्ता दाखवते, जेणेकरून की त्यांचं स्वप्न सत्यात साकारलं जाईल. आणि मंडळी, म्हणून प्रत्येकाने जीवनामध्ये यश प्राप्त करण्यासाठी जे उद्दिष्ट ठरवले आहेत ते उद्दिष्ट पूर्ततेचा मार्ग या भुकेमधून जात असतो. भूक म्हणजे फक्त अन्नाची गरज नाही, भूक म्हणजे एखाद्या गोष्टीला मिळवण्याची तळमळ. यामध्ये ज्ञान असेल, ध्येय प्राप्त करण्याचं असेल किंवा मेहनत घेऊन एखादं उद्दिष्ट पूर्ण करण्याचं असेल, ही भूक व्यक्तीच्या जीवनाला दिशा देत असते. आणि प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनामध्ये भूक ही ज्वाळाच्या स्वरूपात असते. तिला योग्य दिशा दिली तर विद्यार्थ्याचं भविष्य उजळून जात असतं. ज्याप्रमाणे विद्यार्थ्याला ज्ञानाची भूक असते, ती भूक फक्त परीक्षेत पास होण्यासाठी नाही तर जग समजून घेण्यासाठी, स्वतःला बदलण्याची भूक पण विद्यार्थ्यामध्ये असायला हवी, जेणेकरून की ते स्वतःतील चुका स्वतः दुरुस्त करतील. त्याचबरोबर वेळेला महत्त्व देणे, मूल्यांची भूक व्यक्तीमध्ये असणं अत्यंत आवश्यक आहे, ज्यामध्ये प्रामाणिकपणा, धैर्य, जबाबदारी ही भूक व्यक्तीला जीवनामध्ये मोठं बनवते आणि व्यक्तीला जीवनामध्ये सत्कार्य करण्यासाठी प्रेरित करत असते. महाभारतातील उदाहरण आपल्याला माहिती आहे, भीमाचा जन्मच भुकेशी जोडला गेलेला होता. पण केवळ अन्नाची भूक नाही, अन्यायाविरुद्ध उभे राहण्याची आणि स्वतःला सामर्थ्य सिद्ध करून दाखवण्याची भूक भीमामध्ये होती आणि भीमाच्या जिद्दीमुळेच पांडवांना कठीण परिस्थितीमधून उभं राहून जीवनामध्ये यश प्राप्त करण्यात आलं. त्याच प्रकारानं विद्यार्थी कितीही कठीण परिस्थितीत जरी असला आणि आतून त्याच्या जर यश कमावण्याची किंवा यशाचा मार्ग शोधण्याची भूक असेल तर व्यक्ती मार्ग शोधत असतो. जगातील अशी कितीतरी उदाहरणं आहेत, ज्या प्रकारे की Abdul Kalam अत्यंत गरीब परिस्थितीमध्ये त्यांनी शिक्षण घेतलं. शाळा करण्यासाठी त्यांच्याकडे वेळ नव्हता, दिवसभर वर्तमानपत्र वाटप करायची, पण ज्ञानाची भूक असल्यामुळं त्यांनी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा अभ्यास करायचे. आणि भूक असलेलं पोट परिस्थितीमध्ये अन्न शोधून मार्गसुद्धा शोधत असतं आणि त्यामुळं त्यांचं स्वप्न वास्तवात उतरण्यासाठी ते स्वतः झगडत असतं आणि याच भुकेतून रस्ता मिळून व्यक्ती आपल्या उद्दिष्टापर्यंत पोहोचत असतो. आणि म्हणूनच A P J Abdul Kalam missile man ते राष्ट्रपती पदापर्यंत पोहोचवले. प्रत्येक व्यक्तीमध्ये असलेली भूक जागवा, तिला जपा, म्हणजे तुम्ही यशापर्यंत जरूर पोहोचताल. तर मंडळी, याच भुकेला आपण जर योग्य दिशा दिली, योग्य मार्ग दिला तर जीवनामध्ये आपण यश प्राप्त करून करू शकतो. आणि माणूस म्हणून जगण्यासाठी प्रत्येकाने माणुसकीची भूक स्वतःमध्ये जागवा, जेणेकरून की व्यक्ती समाजामध्ये आपली वेगळी ओळख निर्माण करू शकेल.